नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Raman Murse, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे टाकळगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. सोयाबीनच्या परिक्षेत्रावर आलेलो आहे. आता सोयाबीनचा प्लॉट जवळपास एक 60 ते 65 दिवसाचा आहे. तर आपण दादा शेतकरी बंधू इथं आहेत, त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, नाव?
बालाजी भुजंगराव सुपारे, राहणार टाकळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9823954835.
9823459835.
9823954835.
ओके. तर तुम्ही ह्याच्यावर सोयाबीनवर आपलं सुमिटोमोचे काय काय उत्पादन वापरली होती?
मी पहिला स्प्रे घेतला आहे ती 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान सोयाबीनवरती सेलक्रॉन आणि आपलं स्वाधीन आणि विद्युत.
सेलक्रॉन किती ml घेतलं होतं?
सेलक्रॉन 40 ml.
स्वाधीन?
स्वाधीन 50 ग्रॅम.
आणि विद्युत?
5 ml.
तर विद्युत 5 ml. तर तुम्हाला ह्या उत्पादनामध्ये काय फरक जाणवला आणि कसे रिझल्ट वाटले स्वाधीन, विद्युत आणि सेलक्रॉन?
स्वाधीनमुळं पहिली गोष्ट तर अतिरिक्त वाढ आहे ती थांबली. फुटव्याची संख्या जास्त झाली.
फुटवे.
फुटवे जास्तमुळं फुलाची संख्या, फुला संख्येमुळं फळधारणा जास्त झाली.
आता हे फळधारणा पाहू शकतो तुम्ही. हे फळधारणा पहा, बुडापासून जे फुटवे आहेत ते पूर्ण बुड बुड घ्या, हे घ्या.
एक असंच नाही, सगळं शेतामुळं.
हे एका झाडा सगळं. आता हे तर आपण पूर्ण कडीला थांबलेलो आहे, शेताच्या बांधावर आहे आपण. तर हे पाहू शकता, पूर्ण शेतकरी बंधू पाहू शकता हे माल लागलेला. तर तुम्ही हे स्वाधीनचे 2 स्प्रे घेतले आणि झाडा पानाची कळा एकदम गडद हिरवीगार आहे, एकदम ग्रीनरी आहे.
एकदम ग्रीनरी आहे.
तर तुम्हाला स्वाधीन आणि विद्युतचा इतर शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे.
एकदम. म्हणजे स्वाधीनमध्ये सल्फर बी आहे आणि प्लस टेबुकोनाझोल आहे, त्याच्यामुळं पानगळ आणि तांबोरा असे रोग येण्यापासून त्याचा
म्हणजे तांबोरा, करपा सगळे रोग स्वाधीनमुळे थांबतात आणि विद्युतनं भरपूर फांद्या, भरपूर फुलं काढल्यामुळे हे तुमचा परिणाम शेंगामध्ये दिसून येतो.
फ्लॉवर सेटिंग, फ्रूट सेटिंग.
तुम्ही सॅटिस्फाय आहे ह्याच्यामुळे?
हो.
धन्यवाद.